नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज दुपारपर्यंतचे लाईव्ह कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक सातशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक वीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक दोन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार रुपये.